SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. या शनिवारी आपण आनंददायी शनिवार या अंतर्गत कोणकोणत्या कृती घेऊ शकतो हे आज आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमधून आपल्याला कळेल की इंग्रजी या विषयाची भीती दूर करण्यासाठी आपण मुलांसोबत कोणता साधा, सोपा, सहज खेळ घेऊ शकतो. त्याचबरोबर मुलांच्या शारीरिक व्यायामासाठी कोणते खेळ घेऊ शकतो आणि मुलांच्या आनंदासाठीचे खेळही आजच्या कृतीतून आपल्याला कळतील. शारीरिक कसरती हा मुलांसाठी महत्त्वाचा विषय. यामुळे मुलांचे आरोग्य, मानसिक स्वास्थ्य सुधारते. यासाठी आपण मुलांना दोन्ही पायावर गुडघे वाकवून उंच उडी मारणे हा खेळ घेऊ शकतो. यामुळे मुलांचे शारीरिक संतुलन राखण्यास त्यांना मदत होते. त्याचबरोबर एका पायावर उभे राहणे व दोन्ही हात वर जोडणे यामुळे देखील मुलांचे शारीरिक संतुलन सुधारण्यास मदत होते. अशा प्रकारच्या कृतींमधून मुलांचे शारीरिक स्वास्थ्यासोबतच मानसिक स्वास्थ्यही सुधारण्यास आपल्याला मदत होते. त्याचप्रमाणे आपण दोन्ही हात डोक्यावर ठेवून एका पायावर उडी मारणे हा देखील मुलांचा खेळ घेऊ शकतो. यामुळे शारीरिक संतुलन राखण्यास मदत होते. आनंददायी शनिवारसाठी आपला पुढचा खेळ आहे टाकाऊतून इंग्रजी शिकू. यासाठी आपल्याला फक्त मुलांनी दररोज जो खाऊ खाल्ला आहे त्या खाऊची काही पाकिटं अशा प्रकारे गोळा करून एका ट्रेमध्ये किंवा बॉक्समध्ये ठेवायचे आहेत. हा उपक्रम राबवण्यास अत्यंत साधा व सोपा आहे. याचे साहित्यही अत्यंत सहज उपलब्ध होणारे आहे. या उपक्रमातून मुलांची इंग्रजीबद्दलची भीती नष्ट होते. त्याचबरोबर या उपक्रमातून मुलं जे शब्द वाचण्याचा प्रयत्न करतात ते शब्द त्यांच्या परिचित असल्यामुळे विद्यार्थी आनंदाने या शब्दांचे वाचन करतात. एखादी भीती नष्ट झाली की मुलं मोठे मोठे शब्द आणि वाक्यही अगदी सहज वाचतात. या उपक्रमासाठी आपण जी रॅपर्स गोळा केली आहेत ती एका ट्रेमध्ये ठेवावीत व विद्यार्थ्यांना क्रमाने यातील एक एक रॅपर काढून त्यातील इंग्रजी प्रत्येक अक्षर ओळखण्यास सांगावे व प्रत्येक अक्षर ओळखून झाल्यानंतर ते पूर्ण शब्द मुलांना वाचण्यास सांगावेत. त्यामुळे मुलांना आपल्यालाही इंग्रजी वाचायला येतं असे वाटते. त्यामुळे मुले परत परत या कृती करतात आणि त्यामुळे त्यांना बरेचसे इंग्रजी शब्द अगदी सहज वाचायला येतात.
अगदी पहिलीपासूनची मुलंही या कृती आनंदाने करतात व साधे साधे दररोजच्या जीवनातले इंग्रजी शब्द मुलं अगदी सहज वाचतात. हा उपक्रम कसा आहे आणि तो आणखीन कोणकोणत्या प्रकारे राबवता येईल याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ती पाहू शकता. मुलांना पेंटिंग करायला, चित्र काढायला फार आवडतं. त्यासाठी या शनिवारी आपण मुलांना वारली चित्रकला हा चित्रकलेचा प्रकार शिकवू शकतो. या चित्रकलेच्या प्रकारामध्ये प्रत्येक मानवी शरीराचा आकार हा वेगळ्या पद्धतीनं काढला गेलेला आहे. ह्या पद्धती मुलांना आपण शिकवू शकतो. वेगळ्या प्रकारची चित्र असल्यामुळे मुलांना ही चित्र काढायला खूप छान वाटतं. अगदी मनापासून मुलं अशा प्रकारची चित्र काढण्याचा प्रयत्न करतात. वाद्य वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, ढोल वाजवणारा माणूस, घरं, झाडं ह्या प्रत्येक प्रकाराचं एक वैशिष्ट्य या वारली चित्रकलेमध्ये सांगितलेलं आहे व त्याच पद्धतीनं ही चित्र काढायची असतात. या पद्धती मुलांना सांगितल्यामुळे त्यांना या चित्रकलेच्या प्रकाराबद्दल आवड निर्माण होते आणि याविषयी अधिक जाणून घेण्याचा मुले प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांच्या ज्ञानातही नक्कीच भर पडते. आणि सर्वात शेवटी एक फन गेम म्हणून आपण टंग ट्विस्टर हा खेळ मुलांसोबत घेऊ शकतो. या खेळामध्ये आपण मुलांना काही मजेशीर वाक्य सांगायची व ती वाक्य जलद गतीने म्हणण्यास मुलांना सांगायचे. ही वाक्य म्हणण्यास सोपी असली तरी यातील शब्द वेगळी असतात, त्याच्यामुळे मुलांना हा खेळ फार आवडतो आणि मुले आनंदानं हा खेळ खेळतात. जसे की डोंगराआड परळी, चटईला टाचणी टोचली, अशा प्रकारचे वाक्य आपण मुलांना सांगू शकतो.
चटणी चोचली चटणी. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक कच्चा पापड पक्का पापड चक्का चक्का पापड पक्का पापड चक्का पापड पक्का पापड कच्चा पापड.
अशा प्रकारचे विविध टंग ट्विस्टर फन गेम आपण या शनिवारी मुलांसोबत घेऊ शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.